रायगड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष परेश ठाकूर यांनी रायगड जिल्ह्यात कुस्तीसाठी पुढाकार घेतला आहे. त्यामुळे आता रायगड जिल्हा आणि कोकणातही कुस्तीला वैभव मिळणार आहे, असे गौरवोद्गार केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी कामोठे येथे काढले. महाराष्ट्राच्या मातीतून जन्मलेली आणि राज्याच्या परंपरेशी नाळ जुळवणारी कुस्ती केवळ खेळ नसून शौर्य, परंपरा आणि संस्कृतीचे प्रतीक आहे. याच परंपरेला पुन्हा उजाळा देत पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चा कामोठे आणि रायगड जिल्हा कुस्ती असोसिएशनच्या वतीने श्री परेश ठाकूर कुस्ती केसरी भव्य कुस्ती स्पर्धा कामोठे येथील सेक्टर सहामधील लोकनेते रामशेठ ठाकूर विद्यालयाच्या भव्य मैदानात लाल मातीवर आणि दर्जेदार आयोजनात पार पडली. या स्पर्धेला प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार श्रीरंग बारणे, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे यांची उपस्थिती लाभली. या स्पर्धेत पुरुषांच्या आणि महिलांच्या गटात रोमांचक कुस्त्या पार पडल्या. पुरुषांच्या गटात रुस्तमे हिंद पैलवान सिकंदर शेखने हिंद केसरी पैलवान सुखविंदर सिंहला धूळ चारत शानदार विजय मिळवला. या लढतीकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि सिकंदरने आपल्या दमदार खेळीने उपस्थितांची मने जिंकली. दुसऱ्या महत्त्वपूर्ण लढतीत ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय चौधरीने पैलवान रिकार्डो अमेरिका यांचा पराभव केला. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे आणि हिंद केसरी पैलवान विक्रांत कुमार यांच्यातील लढतीतही अत्यंत चुरशीची झाली. मात्र शिवराजने आपल्या कौशल्याच्या जोरावर विक्रांतला मात दिली आणि विजय आपल्या नावे केला. उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगत आणि हिंद केसरी पैलवान हितेंद्र कुमार यांच्यातील कुस्तीत किरणने उत्कृष्ट प्रदर्शन करत बाजी मारली. महिलांच्या गटातही महाराष्ट्राच्या महिला पहिलवानांनी आपली ताकद दाखवली. पैलवान अमेघा घरतने पैलवान सुमन शर्मा यांचा पराभव करत विजय मिळवला, तर पैलवान सृष्टी भोसलेने पैलवान सोनिया तोमर यांच्या विरुद्ध झालेल्या सामन्यात विजयश्री खेचून आणली. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून आमदार प्रशांत ठाकूर, कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार विक्रांत पाटील, युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे, हिंद केसरी योगेश दोडके, संदीप बोंडवे, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, हरचरण सिंग सग्गू, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, माजी नगरसेवक जयंत पगडे, अनिल भगत, गणेश कडू, कामोठे मंडळ अध्यक्ष विकास घरत, माजी नगरसेवक अजय बहिरा, तेजस कानपिळे, विजय चिपळेकर, स्पर्धा संयोजक अल्पसंख्याक आयोगाचे प्रदेश सदस्य हॅप्पी सिंग, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, पै रुपेश पावशे, कामोठे युवा मोर्चा अध्यक्ष तेजस जाधव, बळीराम पाटील, संजय भगत, योगेश लहाने, अनेश ढवळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय दर्जाचे मैदान, उत्तम आणि दिमाखदार नियोजन, आकर्षक रोषणाई, हलगीचा ताल, मर्दानी आवाजात सूत्रसंचालन आणि हजारो कुस्ती रसिकांच्या उपस्थितीत राज्य, राष्ट्रीय दिग्गज तसेच नामवंत कुस्तीपटूंचे मुख्य आणि रोमहर्षक सामने या स्पर्धेत झाले. त्याचबरोबरीने स्थानिक, जिल्हा आणि महाराष्ट्रातील इतर पैलवानांची वयोगटानुसार गटनिहाय सामने मोठ्या उत्साहात झाले.
खरं तर कोकणात आणि रायगडमध्ये कुस्ती ही कबड्डीपेक्षा कमी खेळली जाते किंवा माहिती कमी आहे, पण आम्हाला जिल्ह्याचे कुस्ती संघाचे, आमच्या कुस्तीगीर संघाचे अध्यक्षच परेश शेठ मिळाल्यामुळे आता कुस्तीला या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, कोकण विभागामध्ये खूप चांगले दिवस येतील, खूप चांगले मल्ल घडतील अशी अपेक्षा आहे. फक्त एकच आहे, पुढच्या वर्षी ही स्पर्धा घेताना याच्या डबल जागा बघा, कारण आज ही जागा कमी पडली आणि इथं ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, असे किरणची पण कुस्ती झाली, असे सगळे महाराष्ट्रातले नामवंत कुस्तीगीर एका मैदानात बघायला फार कमी मिळतात. आणि म्हणून खूप मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो. आमच्या महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे आमचे पदाधिकारी योगेश दोडके हिंद केसरी, संदीप बाप्पा भोंडवे हे सुद्धा या स्पर्धेच्या, या कुस्तीच्या मैदानाच्या निमित्ताने या ठिकाणी आले. मी पुन्हा एकदा आमच्या परेश शेठला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि कुस्तीसाठी पुढच्या काळात अशाच पद्धतीचं योगदान तुमचं निश्चितपणे या कुस्ती क्षेत्राला मिळेल. तर महाराष्ट्राची कुस्ती ही देशात आज महाराष्ट्राच्या कुस्तीचं नाव आहे. ऑलिम्पिक मधलं पहिलं पदक आपल्या महाराष्ट्रातल्या खशाबा जाधवांनी कुस्तीत मिळवून दिलं, हे देशाचं पहिलं व्यक्तिगत स्वरूपाचं वैयक्तिक पदक होतं. आणि या महाराष्ट्राने देशाला अनेक नामवंत खेळाडू दिले, अनेक अर्जुन अवॉर्डी दिले, अनेक भारतीय संघाचं प्रतिनिधित्व करणारे खेळाडू दिले. पुढच्या काळात परेश शेठ आपल्या नेतृत्वाखाली या कोकणातून, या रायगड जिल्ह्यातनं या महाराष्ट्राला आणि देशाला एक चांगले खेळाडू या निमित्तानं निश्चितपणे उपलब्ध होतील आणि तयार होतील असा विश्वास या निमित्तानं वाटतो. पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्राचे चार महाराष्ट्र केसरी खेळले तिथं, शिवराज राक्षेभाऊ, विजय भाऊ, मी, किरण भगत. आमच्या चार जणांच्या कुस्त्या घ्यायचं म्हणलं तर कोणाचंही काम नाहीये. म्हणजे की आपली मिनी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडलेली आहे आज.
आपण आपण सर्वांनी साथ दिली, आपण प्रेक्षक शांत राहिलं, मैदानाची शोभा वाढवली आणि आपले आयोजक हॅप्पी सिंग यांनी मेन महत्वाचं म्हणजे की हे मैदान पार पाडून दाखवलं. ह्यांचं खरंच ह्यांचं अभिनंदन आहे की असलं मुंबईमध्ये आपण एवढं मोठं मैदान पार पडताय म्हणजे तुमचं कौतुकच आहे की आपल्यासारखं मुंबईमध्ये कोणीही काम करू शकणार नाही. आणि सर्वात मोठं म्हणजे अण्णांना इथं बनवणं खूप कष्टाचं काम आहे. कष्टाचं काम तुम्ही केलेलं आहे, कारण की अण्णा आपल्या कोल्हापुरातल्या तालमीतले पैलवान आहेत. आपण कोणीही बोलवलं तर अण्णा लगेच हजर राहते. माझी इच्छा आहे की पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षाही मोठं मैदान घ्यावं आपण. महाराष्ट्रातले आम्ही चार पैलवान मोठे खेळाडू, आपण महाराष्ट्रातले सगळे मोठे पैलवान खेळू इथं. सगळ्या तालमीतले मोठे पैलवान आपल्या इथं खेळले पाहिजेत, एवढं विनंती आहे की आपण कोश कोशिश करूया. दोन महिने झालं मी मैदान खेळतोय आणि दोन महिन्यात हा पहिलं मैदान आहे माझं की माझ्या मनाला लागलं असं मैदान, मला आवडलेलं मैदान, स्वतःला मला आवडला हा मैदान आजचा. आणि आजचं शेवटचं मैदान आहे माझं. आज नंतर मी पंजाबमध्ये लढायला जाणार आहे. तर आजचं आपलं शेवटचं मैदान आहे आणि आपल्या सर्वांनी आशीर्वाद दिला मला खूप खूप. पुढेही मी पंजाबमध्ये जाऊन आपला असाच पंजाब मी असाच आपल्या महाराष्ट्रातली तर मला जिंकली तीच, पण पंजाबमध्ये बी असाच मी जिंकून येणार. आपल्या सर्वांचा आशीर्वाद फक्त माझ्या संघ राहू दे. माझ्या डोक्यावर सगळ्यांनी हात ठेवा आणि मला आशीर्वाद द्या की आपला महाराष्ट्राचा पाऊल सगळ्यांच्या पुढे असावा.